स्वागत आहे तुमचं आमच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज एवढा ईशान तुमच्या समोर छान नटलेला सजलेला दिसत आहे का, तर ईशानचा होता आज birthday. आणि पहा, हा ड्रेस आम्ही ईशानसाठी नवीन घेऊन आलो होतो. तर ईशानना आम्हाला घ्यायचा होता नवीन ड्रेस, त्यासाठी आम्ही गेलो होतो गावामध्ये. तर पाहू शकता, आम्हाला रुद्रालाही शाळेमधून आणायचं होतं, म्हणून छान असं आम्ही आवरलं आणि गेलो. तर रुद्राला आम्ही स्कूलमधून पिक केलं आणि आम्ही डायरेक्ट गेलो कपड्याच्या दुकानामध्ये. तर पाहू शकता, इथे एवढे छान छान ड्रेस होते, पण आम्हाला बिलकुलही पसंत पडले नाहीत. आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये गेलो आणि तिथे गेल्याच्यानंतर हा चॉकलेट कलरचा ड्रेस आम्हाला खूप आवडला. पण दुकानदारांची डिमांड होती की एकदा लव्हेंडर कलरचा ड्रेस तुम्ही घालूनच पहा. घातला, पण तो काही आम्हाला खास असा आवडला नाही, म्हणून आम्ही परत चॉईस केला तो चॉकलेटी कलरचा ड्रेस आणि रुद्रासाठी घेतलेला होता आम्ही लव्हेंडर कलरचा ड्रेस, जो की तुम्हाला बड्डेच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर पाहू शकता, ईशानचा बड्डे आहे म्हणल्याच्या नंतर दर्शन तर देवाचं झालंच पाहिजे. मग आम्ही दत्त महाराजांच्या दर्शनासाठी गेलो. ईशान पहा किती आज्ञाकारी मुलगा आहे, छान असे हात जोडलेले आहेत. दत्त महाराजांचं दर्शन घेतलं, स्वीट होममध्ये गेलो. तिथे गेल्याच्या नंतर आम्ही पाहू शकता, ईशान आणि रुद्राने खूप सारी डिमांड केली. पेढे घेतले त्यांच्यासाठी, ओली भेळ घेतली, नंतर जिलेबी घेतली, मुंबई हलवा घेतला. असं त्यांची डिमांड ते मागत राहिले आणि आम्ही चला आज बड्डे आहे म्हणताना मग आम्ही सुद्धा त्यांच्यासाठी खूप ह्या सगळ्या गोष्टी स्वीटमध्ये होते ते घेतलेले आहेत. पण दिवस छान गेला. पण नंतर संध्याकाळी 5:30च्या दरम्यान खूपच नर्वस झाली मी, का तर तुम्ही पाहताय समोर व्हिडिओमध्ये, कालच त्या पिल्लांचा मी छान असा व्हिडिओ काढलेला होता आणि आज ती पिल्लं आपल्यासोबतच नाही आहेत.
काय रे करायचं?
एवढं मला दुःख वाटत होतं, पण मी करणार तरी काय होते? मांजर किंवा कुत्रा असतं तर आपण त्याला हाकलंही असतं, पण हे जे समोर तुम्हाला साप दिसत आहे त्याच्या पुढे मी काहीच करू शकत नव्हते. अगदी माझा जीव तुळतुळत होता, पण मी तिथं जाऊन काहीच करू शकत नव्हते. शुक शुक असं करत होते, पण तो माझ्याकडे एकटक पाहत होता, पण हालत बिलकुलही नव्हता.
बघितलं का माझ्या घरात?
आणि पक्ष्यांचा जीवही तुटत होता, पण खूपच वाईट वाटलं आणि अशा पद्धतीनं एकदम नर्वस झाले मी. पण रुद्राच्या पप्पा आल्याच्या नंतर बड्डे तर करायचाच होता. ईशान रुद्र यांनी खेळूनच फुगे फोडून टाकले होते. एकच फुगा कसाबसा तरी शिल्लक राहिलेला होता. त्यामध्येच म्हटलं चला छोटंसं सेलिब्रेशन करूयात. मग ईशान आणि रुद्रला छान असं ओवाळून घेतलेलं आहे. ओवाळून झाल्याच्या नंतर पहा तुम्ही, दोघांनाही ओवाळलं आणि ओवाळल्याच्या नंतर पहा, रुद्राच्या पप्पांनी सुद्धा छान असं ओवाळून घेतलेलं आहे. मुलांना छान नाम लावलेलं आहे. नंतर तांदूळ वगैरे टाकला, साखर चारली आणि त्याच्यानंतर दोघांनाही छान असं ओवाळून घेतलेलं आहे. आणि मी म्हणलं की चला आता असे मोमेंट आपण सारखे सारखे कॅप्चर करत नाही, सो त्यांचा एक आज मस्त असा व्हिडिओ झालेला आहे. तर ते होतेच व्हिडिओमध्ये म्हणल्याच्या नंतर सेल्फी व्हिडिओ तर एक झालाच पाहिजे, म्हणून छान असं त्यांना सांगितलं इकडे बघा, इकडे बघा आणि पटकन असा एक सेल्फी व्हिडिओ काढून घेतला. तर सेल्फी व्हिडिओ झाल्याच्या नंतर पहा, आता झाली बड्डे सेलिब्रेशनला सुरुवात.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ishan, happy to you.
ए, रुद्राला पण घ्या तिथं. रुद्राचा लय भारी आलाय फोटो. रुद्र, तुझा ड्रेस एकच नंबर दिसतोय. हा, चारा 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 चारा. आहा, मस्त मस्त मस्त.
ओ ईशान, पप्पाने काय आणलंय तुझ्यासाठी?
समोसा.
समोसा आहे का?
काय?
सरप्राईज आहे, सरप्राईज. जेवण आणलंय पप्पाने तुझ्यासाठी बाहेरून मस्त. हा.
हात लावतोय.
हा, वाव, मस्तच रेसिपी आणली आज, खतरनाक रेसिपी. ए ईशान, तुझी बाबा मज्जा आहे. हा, मज्जा आहे ना? पार्टी, पप्पानी पार्टी दिली बर्थडेची. हा.
तर अशा पद्धतीनं सेलिब्रेशन झालेलं आहे ईशानचा birthday. साधा, सिंपल, मस्त, पण सरप्राईज गिफ्ट आलेलं होतं, त्याच्यामुळं अजूनच छान वाटलं. तर तुम्हाला आमचा मिनी ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर.